कोरेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आज भोसे येथील मतदान केंद्रावरती दोन गटात जोरदार हाणामारी झाली. या हाणामारीचे मुख्य कारण म्हणजे मतदार यंत्रणातून न येणारा आवाज. यामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने हस्तक्षेप करून मशीनमधील तांत्रिक बिघाड झाला होता, तो दुरुस्त केला आणि नंतर या संपूर्ण वादावरही पडदा पडला आहे. साधारण एका तासापूर्वी ही घटना घडली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.